काय एकूण?
आपल्याला सर्वांना माहिती आहे, रत्नागिरी यामध्ये जयगड तालुक्या वाटण जिल्हा परिषद गटामध्ये जयगड या ठिकाणी हा जिंदाल प्रकल्प जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी कार्यरत आहे. हा जिंदाल प्रकल्प झाल्यापासून त्या ठिकाणी अनेक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती या मृत्युमुखी पडलेल्या आहेत रस्त्यावर, आपल्या सर्वांना माहीत असेल. आणि आता जर आपण ताजं ताजं जर उदाहरण बघितलं तर दहा ते पंधरा दिवसापूर्वी शाळेतल्या अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वायुगळतीमुळे त्या ठिकाणी बाधा झाली आणि त्यांना ॲडमिट केले गेले होते. ॲडमिट केल्यानंतर त्यांना डिस्चार्ज दिल्यानंतर परत तशाच प्रकारचा आजार त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना झाला. आपण मी पेपरच्या आणि आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला समजलं की त्या अधिकाऱ्यांवरती एफ आर आय दाखल करण्यात आलेला आहे. फक्त नुसता एफ आर आय दाखल करून की त्याची चौकशी लावून काही उपयोग होणार नाही. आमचं तर एक मत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं, कुठल्या परिस्थितीमध्ये त्या ज्या चुकीच्या पद्धतीने ज्या अधिकाऱ्यांनी काम केलंय आणि त्या विद्यार्थ्यांना जो बाधा आलाय त्या त्या कर्मचाऱ्यांना तातडीने अटक करा, ही आमची एक नंबरची मागणी आहे. नंबर दोन, ह्या रस्त्यावरून जी जिंदालच्या मालाची वाहतूक केली जाते ती कार्यक्षमतेच्या दुप्पट वाहतूक केली जाते. त्या वाहतुकीमुळे ते नादुरुस्त वाहनं आहेत, नादुरुस्त ट्रक्स आहेत, त्या ठिकाणी त्या ओव्हरलोड गाडी वाहन असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ब्रेक लागत नाहीत आणि अनेक लोकांचा त्या ठिकाणी बळी जातोय. आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी जे आरटीओ आहेत रत्नागिरीचे, हे त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे ओव्हरलोडचे गुन्हे दाखल करत नाहीत. आणि रत्नागिरीमध्ये सर्वसामान्य व्यवसाय करणारे असतील, चिरा वाळू कडी किंवा सेंटरिंग काम अशा प्रकारची लहान छोटी मोठी जी वाहन आहेत त्यांच्यावरती प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ हे त्याच्यावरती गुन्हे दाखल करतात. आम्ही आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांना एक निवेदन दिलंय. त्या निवेदनात आम्ही स्पष्ट सांगितलंय, जर त्या अधिकाऱ्यांवरती जर गुन्हे दाखल केलेच नाही आणि ह्या प्रादेशिक परिवहन उपप्रादेशिक अधिकाऱ्यांवरती जर त्यांना कल्पना दिलीच नाही आणि त्या ज्या ओव्हरलोड वाहनावरती गुन्हे दाखल झाले नाही, दंडात्मक कारवाई झाली नाही, तर शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या स्टाईलने आम्ही आंदोलन करू. एवढं आंदोलन, तीव्र आंदोलन करू की जेणेकरून कंपनीवाला बंद पाडायला भाग पाडू.